सचिन दादा शिलोत, केशव काका डोंगरे साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या पहिल्या शोचं असणारं, अर्थातच या ठिकाणी आपण हा पहिला शो आज रिलीज होतोय आणि त्या निमित्ताने हा शुभ मुहूर्तावरती आपण सगळेजण उपस्थित आहात, सर्वांचं स्वागत. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन केलं जात आहे. जोरदार टाळ्या. आणि अर्थातच योगेश नावाची असणारी एक छोटीशी ठिणगी, नक्कीच आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा योगेश बरोबर असतीलच, पण मान्यवरांच्या माध्यमातून या ठिकाणी योगेशाला सहकार्य करणारी सगळी पिक्चरची टीम फार मोठी आहे. त्यामध्ये प्रोड्युसर असतील, दिग्दर्शक असतील, त्यांच्याबरोबर असणारे एडिटर, असिस्टंट डायरेक्टर असतील, संगीत देणारे मान्यवर असतील, स्पॉटवरती वेगवेगळे असणारे सगळे सहकारी आज त्यांचं सगळ्यांचं यश आहे. आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गणेश पूजन केलं जात आहे.
द्या, घ्या घ्या तुम्ही घ्या हो, घ्या हो.
विनंती आहे
योगेश तू पुढे, बबन दादा साहेब या.
योगेशाच्या वडिलांना विनंती आहे आपण पुढे यायचे. आईंना विनंती आहे मंगलताई आपण पुढे या.
या बबन इकडून या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अंधाराकडून त्याच्याकडे जात असताना एका दिव्याची साथ हवीची, त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष योगेश दादांनी फार मोठा संघर्ष केलाय. त्याच्या अनेक छोट्या छोट्या असणाऱ्या वेबसिरीज सोशल मीडियावरती वेगवेगळ्या माध्यमातून पाहिल्यात आणि आज प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक मोठ्या स्क्रीनवरती एक दिवस माझाही चित्रपट दिसावा आणि अशा संघर्षामधून हा इथपर्यंतचा प्रवास आणि खरं त्या अर्थानं आत्ता सुरुवात झाली कुठेतरी मोठ्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर. त्यामुळे आप सगळ्यांच्या असणाऱ्या शुभेच्छा या ठिकाणी योगेशाबरोबर आहेत. मान्यवरांनी या ठिकाणी केलेलं सहकार्य, प्रत्येक एक लहान जबाबदारी स्वीकारणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचा आज धन्यवाद असेल.
महाराज महाराज पुढे या. मामा मामा कंपनी या.
वाद दाबा जरा भाऊ सगळ्यांना.
दाबली हवा आहे ना फॅनची.
हम्म.
ओके.
फॅन चालू आहे का?
राहत नाही.
महाराज.
घ्या महाराज, घ्या इकडे. वाद तोडा ना पुढं अलीकडं.
फिजवा मेणबत्ती फिजवा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि माझी विनंती आहे, मान्यवरांनी समोरच थांबायचे, स्क्रीनच्या समोर थांबायचे, खाली बसण्यासाठी कोणी जाऊ नये अशी विनंती असेल.
नारळ फोडायचा. फोडा त्याच्यावर फुटत नाही.
गणपती बाप्पा, मंगल
मोरया, बोला मंगलमूर्ती
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.